चला आज बनवूया आपण झटपट असा चना मसाला. त्यासाठी 2 मोठे कांदे, 2 टमाटे, अद्रक आणि लसूण घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या, तर लसणाच्या 10-12 पाकळ्या आहेत. तर इकडे चणे आपण शिजवून घेतले आणि चणे एकदम मस्त मऊ शिजलेत बघा. मी टोपामध्ये शिजवलेत. तर मी इथे ना चण्याला तुम्ही हवं तर कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून घेऊ शकता. हे साईडला ठेवूया आपण. आता इकडे आपण गॅसवर मांडली कढई. कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकायचं आहे आपल्याला. एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे, कुठल्याही याला तामझाम करायची गरज नाही. त्याच्यात आपण लगेच टाकू आपला घरगुती लाल तिखट. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकू शकता. तेलात टाकल्याने तरी छान येते. 1 चमच हळद टाकायची आणि आपण जे कांदा लसूण अद्रकचं वाटण बनवलेलं आहे ते टाकायचं आहे. 2-3 कढीपत्त्याचे पानं टाकले. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, नाही तर मसाले जळतात मग. तर याला 2-3 मिनटं आपण छान असं तेल, हे पूर्ण कच्चं आहे ना, तर याला 4 ते 5 मिनटं लागतील, याचा कच्चापणा पूर्ण निघून गेला पाहिजे. आणि आता याला लो टू मिडियम गॅसवर व्यवस्थित आपण मसाला हा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि याची ना टेस्ट एकदम छान लागते आणि झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. ते बघा मसाला छान परतले. त्यानंतर 1 चमच आपण इथे छोले मसाला वापरलाय. ते मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा टमाटर छान परतल्यानंतर, टमाट्याची प्युरी छान परतल्यानंतरच हा छोलेचा मसाला टाकायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर तसंच राहतो त्याच्यामध्ये. 1 मिनिट अजून हा बघा छान मसाला परतून घेतला आणि मसाल्याला छान तेल सुटले. त्यानंतर आपण आपले शिजवलेले चणे याच्यात टाकायचे, तर पाण्यासकट टाकायचे. तर तुम्हाला किती घट्ट पातळ हवे त्या हिशोबाने याच्यात पाणी टाकायचं आहे. तर मी इथे बटाटा टाकायला विसरले होते, तर मी एक बटाटा असं कट करून घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर सालटा काढलं नाही याचं, मी असंच टाकलं आहे, फक्त स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर तुम्ही ना चणे शिजवताना टाकलात तरी चालेल, या तर तुम्ही मसाला परतत तवा टाकला ना तरी पण तो छान शिजून निघतो. बटाट्याला नाही वेळ लागेल जास्त शिजायला, तर आपण एक ग्रेव्ही शिजवणार त्याच्याबरोबर हा व्यवस्थित आरामात शिजलं जाईल. त्यानंतर आपण याच्यात पाणी ॲड करू. तुम्हाला घट्ट पातळ हवे त्या हिशोबाने याच्यात तुम्ही पाणी टाका. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे, भरपूर अशी फ्रेश आपली कोथिंबीर. आणि याला ना व्यवस्थित उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर 5 ते 6 मिनिटासाठी मी स्लो गॅसवर ठेवणार आहे, जेणेकरून आपलं बटाटाही शिजलं जाईल आणि कालवणाला एकदम छान अशी तरी येईल. तर 5-6 मिनटं झालेत बघा, मी तुम्हाला दाखवते बघा किती मस्त आपल्या कालवणाला तरी आली आणि बटाटा पण एकदम गाळ झाले. तर तयार आहे आपला झटपट असा चना मसाला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याच्यात थोडीशी मी कसुरी मेथी पण टाकलेली आहे, ती स्किप झालं दाखवायला. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.